अकोला जिल्ह्यामधील अकोट नगर परिषदेमधील उमेदवार अलमास परवीन शेख सलीम यांचा अपघाती मृत्यू झाला. अकोट नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक चार ब मधील अजित पवार गटाच्या उमेदवार अलमास परवीन शेख सलीम यांचा अपघात झाला. अमरावती जिल्ह्यामधील तोंडगाव परिसरामध्ये हा अपघात झाला. खासगी कामानिमित्त आपल्या पतीसोबत दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेमध्ये अलमास परवीन शेख सलीम यांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांच्या पतींना देखील गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. योगेश शिरसाट सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, अतिशय दुःखद बातमी, ऐन नगर परिषद निवडणुकीमध्ये उमेदवाराचाच अपघाती मृत्यू झाला.
सागर, अकोला जिल्ह्यातील अकोट नगर परिषदमध्ये अलमास परवीन शेख सलमान या प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून या उभ्या होत्या आणि त्यांचा अमरावती जिल्ह्यातील तोंडगाव परिसरात एक दुर्दैवी अपघातात त्यांचं निधन झालं आहे. दरम्यान खासगी कामानिमित्त ते पतीसोबत दुचाकीने जात असताना अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली आणि या धडकेत त्यांचा मृत्यू झाला. अलमास परवीन शेख सलीम यांचा या मृत्यूमुळे अकोल्यातील राष्ट्रवादी पक्षासह अकोटमध्ये दुःखद वातावरण आहे आणि या घटनेमुळे आता शोककळा पसरली आहे. सागर.
नक्कीच योगेश, धन्यवाद या माहितीसाठी.